नमस्कार. ते पाव किलो शाबू तांदूळ धुवून 5 तास भिजत ठेवले होते. शाबू तांदूळ आपल्याला हलक्या हातावरतीच 1 ते 2 वेळा धुवून 5 ते 6 तास आपल्याला भिजत ठेवायचे आहे. शाबू तांदूळ भिजत ठेवताना आपल्याला शाबू तांदळाच्या वरती इतपत येईल एवढंच पाणी आपल्याला घालून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता, एवढं पाणी वर येईल इतपत जर आपण घातलं की 1 तास आपल्याला ते झाकून ठेवायचे. 1 तास झाल्यावरती त्यातलं पाणी काढून शाबू तांदूळ वर खाली करून आपल्याला 5 तासासाठी झाकून ठेवायचं आहे. 5 तासाऐवजी तुम्ही 6 तास ठेवला तरीसुद्धा चालेल. आपण शाबू तांदूळ वडे बनवतोय. शाबू तांदूळ वडे बनवताना ते व्यवस्थित होत नाही, तेलात फुटतात, त्यामुळे ते करायला सुद्धा भीती वाटते. ते तेलात का फुटतात त्यासाठी आपण कोणती काळजी घ्यावी हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. शाबू तांदळाचे वडे तेलामध्ये फुटू नये त्यासाठी पहिली टिप्स म्हणजे कुकरमध्ये बटाटे शिजवताना खाली मी छोटा ग्लासभर पाणी घातले. पाणी खाली जास्त घालायचं नाही. जाळी ठेवली, बटाटे धुवून घेतलेले आहेत, पण मी कुकरच्या डब्यात अजिबात पाणी घातलं नाही. पाणी न घालताच आपल्याला हे 4 बटाटे कुकरला शिजवून घ्यायचे आहेत. कुकरला झाकण लावायचे, शिटी लावून 3 शिट्यामध्ये आपल्याला हे बटाटे शिजवून घ्यायचे आहेत. आपण बटाटा शिजवताना पाणी घातलं नाही, त्यामुळे आपल्या शाबू तांदळाच्या वड्यामध्ये पाण्याचा अंश जात नाही. ह्या छोट्या छोट्या ट्रिक्स आहेत त्या आपण फॉलो केल्या तर आपले शाबू तांदळाचे वडे अजिबात तेलात फुटणार नाही. थंड झाल्यावरती मी साल काढून बटाटे आहेत ते हातानेच असे कुस्करून घालते. आपल्याला आता ह्यामध्ये अर्धा चमचा जिरं घालायचं आहे, पाव चमचा जाडसर असा शेंगदाण्याचा कूट घालून घेतला आहे. शेंगदाण्याचा कूट शाबू तांदळाच्या वड्यामध्ये घालताना थोडासा जाडसरच ठेवायचा. 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या त्या घातल्या. 1 इंच आलं किसून घातलेलं आहे. 2 चमचे एवढी कोथिंबीर. तुम्ही जर उपासाला जिरं आणि आलं खात नसाल तर तुम्ही स्किप केलं तरी चालेल, पण आलं किसून घातलं की चव खूप छान येते शाबू तांदळाच्या वड्याला. 1 चमचा एवढं मीठ घातले, तुम्ही चवीनुसार मीठ घालून घ्या. तुम्ही इथे बघू शकता मिक्स करताना सुद्धा मी चांगलं हाताने रगडून असं मिक्स करते. शाबू तांदळामध्ये जरी कुठे पाणी असेल, थोडं जरी पाण्याचा अंश असला तरी सुद्धा वडे तळताना तेलामध्ये फुटण्याची भीती असते. म्हणून आपल्याला वडेचं मिश्रण मिक्स करताना अगदी हाताने रगडून चांगलं मिक्स करायचं. शाबू तांदळामध्ये जरी पाणी असेल तर ते पाणी बाहेर येईल, त्यामध्ये राहणार नाही. बटाटे उकडताना तर आपण अजिबात पाणी घातलेलं नाही, त्यामुळे बटाट्यामध्ये आपल्या पाणी नाही. छान असं दाबून दाबून आपण मिक्स करून घेतलंय. बटाटा शाबू तांदूळ आपला छान मिक्स झालेला आहे. आता आपल्याला ह्याचे वडे करायला घ्यायचे. वडे तुम्हाला लहान मोठे ज्या साईजमध्ये आवडतात त्या साईजमध्ये तुम्ही वडे करून घ्या, पण वडे करताना जास्त जाड करायचे नाही. मी इथे गोळा करून घेतला आणि हात तळ हाताच्या मधोमध त्याला ठेवून मी दोन हाताने छान त्याला दाबून घेतलं. बघू शकता इथे अगदी जास्त जाडही नाही आणि एकदम पातळही नाही. आपण ह्या साईजमध्ये हा वडा करून घेतलेला आहे. तुम्ही इथे बघू शकता. मी तुम्हाला अजून एक वडा करून दाखवते. वडे करताना घ्यायची काळजी म्हणजे शाबू तांदूळ भिजवताना ज्या पद्धतीमध्ये मी तुम्हाला शाबू तांदूळ भिजवायला सांगितलंय तसाच भिजवून घ्या. बटाटे उकडताना त्यामध्ये पाणी न घालता ते कुकरला शिजवून घ्या. त्यानंतर तुम्ही एवढी सगळी काळजी घेतली तरीसुद्धा तळताना थोडंसं लांब राहूनच वडे तळा, म्हणजे अजिबात अंगावर उडण्याची भीती राहत नाही. पण मी तुम्हाला ज्या पद्धतीमध्ये वडे करायला सांगितले त्या पद्धतीत तुम्ही केला तर अजिबात ते फुटणार नाही. इथे तेल चांगलं गरम करून घेतलं की गॅस आपल्याला लो टू मीडियम ठेवूनच आपल्याला वडे तळायचे आहेत. तुम्ही जर बारीक गॅस करून वडे तळलात तर वडे अगदी चिवट होतात, ते छान कुरकुरीत होत नाही. गॅस मोठी ठेवून वडे तळलात तरी सुद्धा वडे बाहेरून लाल होतात, आतमध्ये ते कच्चे असेच राहतात. इथे मी छान वडे तळून घेतलेले आहेत. वडे तळताना सुद्धा जास्त डार्क रंगावरती तळायचे नाही, हलका सोनेरी रंग येईपर्यंतच आपल्याला तळून घ्यायचे. म्हणजे त्यामध्ये जे काही जिरं आहे, शेंगदाण्याचा कूट आहे तो जास्त तळला गेला तरी सुद्धा वड्याची चव बदली होते, म्हणून जास्त डार्क रंगावरती वडे तळायचे नाही. तुम्ही इथे बघू शकता मी हलका सोनेरी रंगावरती वडे तळून घेतले. तुम्ही इथे वड्याचा आवाज ऐकू शकता. आवाजावरूनच तुम्हाला समजेल की वडे आपले किती छान कुरकुरीत असे झालेले आहेत. तुम्हाला वड्याच्या आवाजावरूनच समजलं असेल आपले वडे किती छान कुरकुरीत तयार झालेत. वडे मी तळताना एकही वडा माझा तेलामध्ये फुटला नाही, तरीसुद्धा मी सांगेन की तुम्ही थोडंसं लांब उभे राहूनच वडे तळा. प्रकार दुसरा, आपण जो दुसरा प्रकार करणार आहोत त्या एकाच मिश्रणापासून तुम्ही दोन प्रकार करू शकता. असं होतं कधी कधी की घरच्यांना एकाला शाबू तांदळाचे वडे आवडतात तर दुसऱ्याला ते आवडत नाही. अशा वेळेस तुम्ही त्याच मिश्रणापासून तुम्ही शाबू तांदळाचे वडेसुद्धा करू शकता व थालीपीठसुद्धा करू शकता. इथे मी पाव किलो शाबू तांदूळ मिक्सरला फिरवून घेतले. ते पीठ आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. 2 हिरव्या मिरच्या, 1 चमचा जिरं मिक्सरला पाणी न घालता दरदरीत असं फिरवून घ्यायचं आहे. मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथे मी 2 बटाटे साल काढून किसून घेतले. बटाटे आपल्याला किसून घालायचे. पाण्यामध्ये आपल्याला किस घालून घेतलाय त्यामुळे तो अजिबात काळा पडलेला नाही. आपल्याला बटाट्याचा किस हाताने चांगला दाबून घेऊन त्यामधलं सगळं पाणी काढून टाकायचं आहे. त्यानंतरच आपल्याला हा किस ह्या पिठामध्ये घालून घ्यायचा.
मिरची जिरं मिक्सरला फिरवून घेतलं, ते घालून घेतलं. 4 चमचे आपल्याला शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. 1 चमचा एवढं मीठ घालून घेतलं. 1 इंच आलं किसलेलं घालून घेतलं. आधी आपल्याला पाणी न घालताच पिठामध्ये हे सगळं छान असं रगडून मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडं थोडं पाणी घालून पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. हे पीठ मळण्यासाठी मला पाव वाटी एवढं पाणी इथे लागलंय. झाकून 10 मिनिटं आपल्याला रेस्ट करण्यासाठी ठेवायचे आहे. 10 मिनिटं झाली, पीठ अगदी छान आपलं फुलून आलंय. आता आपल्याला ह्याचे वडे करायचे. वडे तुम्ही ह्याचे हातावर सुद्धा करू शकता किंवा तुम्ही इथे मी इथे पॉलिथिन पेपर घेतलाय. लहान मोठे ज्या साईजमध्ये करायचं तसा तुम्ही गोळे घ्या. इथे मी वाटी घेतली. वाटीने आपल्याला हा वडा असा प्रेस करून घ्यायचा आहे, म्हणजे तुमचे वडे जे आहेत ते सगळे एकाच आकारामध्ये तयार होतील. ज्या वड्याच्या कडा आहेत त्या आपल्याला सरळ करून घ्यायच्या आहेत. इथे तुम्ही बघू शकता, म्हणजे एकाच आकारामध्ये तुमचे इथे सगळे वडे तयार होतील. किंवा तुम्हाला जर हातावर वडे करायचे असतील तर तुम्हाला इथे पिठाचा गोळा घेऊन छान असा दोन हाताच्या मधोमध त्याला दाबून घ्या. साईडच्या कडा ज्या आहेत त्या सरळ करून घ्या. तुम्ही असे सुद्धा वडे करू शकता. वडे जास्त जाड करू नका. इथे तुम्ही बघू शकता, ह्या पद्धतीमध्ये सुद्धा तुम्ही वडा करू शकता. वडा तळण्यासाठी मी इथे तेल गरम करून घेतले. तेल चांगलं गरम झालं, गॅस मध्यम ठेवूनच वडे तळायचे आहेत. वडे घातले की लगेचच झारा चमचा न लावता थोडासा खालून रंग बदली झाला की दुसऱ्या साईडने आपल्याला हे वडे तळायचे आहेत. वडे तळताना जास्त डार्क रंगावरती आपल्याला हे वडे सुद्धा तळायचे नाही. ह्या पद्धतीमध्ये शाबू तांदूळ वडे केले की अजिबात ते तेलात फुटण्याची भीती राहत नाही.
शाबू तांदूळ भिजवायला विसरलात, तुम्हाला अगदी झटपट शाबू तांदळाचे वडे करायचे असतील तर तुम्ही शाबू तांदूळ मिक्सरला फिरून असे वडे करू शकता.
इथे आता वडा तुम्ही बघाल तर आपले छान असे टम्म फुललेत. मी इथे आता हे काढून घेते. वडे मी ह्याच पद्धतीमध्ये सगळे करून घेते. वडे तुम्हाला जर करायचे नसतील तर आपण ह्याच पिठापासून दुसरा पदार्थ करू शकतो, तो म्हणजे थालीपीठ. थालीपीठ करण्यासाठी मी ह्यामध्ये पाव वाटीपेक्षा थोडंसं कमी दही घालून घेतले, कोथिंबीर घालून घेतली. थालीपीठमध्ये दही आणि कोथिंबीर घालून आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला ह्या पिठाचा थालीपीठ करण्यासाठी मी इथे पॉलिथिन पेपर घेतलाय. थालीपीठ लहान मोठं तुम्हाला ज्या साईजमध्ये पाहिजे त्या साईजमध्ये तुम्ही पिठाचा गोळा घ्या आणि छान हे थालीपीठ पॉलिथिन पेपरवरती तुम्ही थापून घेऊ शकता किंवा एखादा ओला सुती रुमाल जर असेल ना त्यावरती सुद्धा तुम्ही हे थालीपीठ थापू शकता. किंचितसं तेल लावून घेतले. सगळीकडून एकसारखं आपल्याला थापून घ्यायचंय. थापताना कुठे जाड व कुठे पातळ नाही ठेवायचं, एकसारखं सगळीकडून थापायचं आहे. साईडच्या कडा आहेत त्या आपल्याला सारख्या करून घ्यायच्या आहेत. तुम्ही इथे बघू शकता, मी इथे छान मोठं असं थालीपीठ थापून घेतलंय.
आता आपल्याला हे शेकवून घ्यायचं आहे. त्यासाठी सुरुवातीला आपल्याला तवा अगदी चांगला गरम करून घ्यायचा आहे. तुम्ही इथे बघू शकता पॉलिथिनला हलकं तेल लावलंय, सहज आपल्याला हे थालीपीठ काढता आलं. आता आपल्याला तव्यावरती घालून घ्यायचं आहे. साईडनी तेल, तूप तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे काही घालू शकता. आपल्याला गॅस मध्यम ठेवूनच हे थालीपीठ चांगलं शेकवून घ्यायचं आहे. थालीपीठ एका साईडने थोडं शेकलं गेलं की नंतर आपल्याला दुसऱ्या साईडने शेकवायचं आहे. तुम्ही इथे रंग बघू शकता, एकसारखा अगदी सगळीकडून छान असा थालीपीठला रंग आलेला आहे. आपलं थालीपीठ शेकवून झालं.
वडाचा आवाज ऐका.
बघा किती कुरकुरीत झालाय.
मी तुम्हाला वडा तोडून दाखवला, अजिबात कडक किंवा चिवट झाला नाही, तर आतमध्ये वड्याला किती छान अशी पोकळी निर्माण झाले. ह्यावरूनच समजतं की आपले वडे अगदी परफेक्ट तयार झाले. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शाबू तांदळाचे 2 प्रकारचे वडे व एकाच मिश्रणापासून वडे किंवा थालीपीठ कसं करायचं ते सुद्धा पाहिलेलं आहे. जर तुम्हाला शाबू तांदळाचे वडे आवडत नसतील तर तुम्ही थालीपीठ सुद्धा करू शकता. शाबू तांदळाचे वडे तेलात फुटू नये त्यामुळे काय काळजी घ्यायची ते सुद्धा आपण सविस्तर इथे पाहिलंय. रेसिपी आवडली लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूया पुन्हा लवकरच नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये.
रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद.